नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
पुणे-पंढरपूर महामार्गावर पुरंदावडे व येळीवगावच्या सरहद्दीवर hotel Savali family restaurant veg non-veg महाशिवरात्रीच्या शुभमुहूर्तावर आजपासून ग्राहकांच्या सेवेसाठी सुरू करण्यात आले आहे. त्याचबरोबर हॉटेलच्या वर vir lodging AC व non-AC याची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. आळंदी पुणे फलटण माळशिरस पंढरपूर रोडवर माळशिरस तालुक्यात येळीवगावचे सुप्रसिद्ध ग्रामदैवत श्री मारुती मंदिराच्या समोर 500 मीटर अंतरावर व सदाशिवनगर पुरंदावडे गावाच्या 2 किलोमीटर अंतरापूर्वी पुण्याकडे जाणाऱ्या रस्त्यावरच vir lodging व hotel Savali family restaurant veg non-veg ही सुविधा प्रवाशांच्या सेवेसाठी आजपासून सुरू केली आहे. पंढरपूरहून पुण्याच्या दिशेने जाताना डाव्या बाजूला आहे आणि पुण्याहून येणाऱ्या लोकांना कट पॉईंटवरच सावली hotel व vir lodge आहे. सुसज्ज पार्किंग, CC camera, 24 तास पाणी, लाईट व इन्व्हर्टरची सोय अशा सर्व अद्ययावत सोयींनी असे lodging व family restaurant सुरू करण्यात आले आहे. या hotel Savali family restaurant veg नॉनव्हेजमध्ये ग्राहकांना अल्प दरात चवीचे व उत्कृष्ट आवडीचे पदार्थ मिळणार आहेत. त्यामध्ये मसाला पापड, रोस्टेड पापड, फ्राय पापड, finger chips, paneer chilli, दाल तडका, दाल फ्राय, काजू मसाला, पनीर मसाला, पनीर टिक्का मसाला, पनीर काजू मसाला, पालक पनीर, मिक्स व्हेज, व्हेज कोल्हापुरी, बैंगन मसाला, व्हेज मराठा, पनीर भुर्जी, प्लेन पालक, व्हेज बिर्याणी, दाल खिचडी, प्लेन राईस, जिरा राईस, रोटी, चपाती, ज्वारीची भाकरी आणि बाजरीची भाकरी असे पदार्थ मिळणार आहेत. तर नॉनव्हेजमध्ये चिकन थाळी, Savali special chicken, chicken handi, chicken Malvani, chicken fry, chicken masala, chicken 65, गावरान चिकन थाळी, मच्छी फ्राय, कडक मच्छी थाळी, मसाला मच्छी थाळी, मिक्स मच्छी थाळी, मटन थाळी, सावली स्पेशल मटन थाळी, मटन हंडी फुल, मटन हंडी हाफ, मटन मालवणी, मटन फ्राय, मटन मसाला, अंडा फ्राय, अंडा मसाला, अंडा बुर्जी, अंडा ऑमलेट असे पदार्थ आहेत. वीर लॉजिंगसाठी nitin kalsule pawar, मोबाईल नंबर 7028818137 आणि hotel Savali veg non-veg family रेस्टॉरंटसाठी somnath mane 9763997575 यांच्याशी संपर्क साधावा.